सध्या राज्यभरात नगरपालिका निवडणुकांचं वारं जे आहे ते वाहू लागले. काल उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख असल्याने अनेक इच्छुक उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. मात्र सध्या महाराष्ट्रभरात एक नगरपंचायत चांगलीच गाजताना दिसतेय. ती नगरपंचायत म्हणजे अनगर नगरपंचायत. गेल्या 2 दिवसांपासून सातत्याने अनगर नगरपंचायतीची जनसामान्यांमध्ये जोरदार चर्चा होतानाचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. काल सोमवारी महाराष्ट्रभरात इतिहासात पहिल्यांदाच असं घडलं की नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उमेदवार पहाटे 5 वाजता नगरपंचायतीत दाखल झाला, तेही 50 शस्त्रधारी पोलिसांच्या संरक्षणासोबत. नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्या या उमेदवार म्हणजे उज्ज्वला महादेव थिटे. राजन पाटील यांना थेट भिडणाऱ्या उज्ज्वला थिटे नेमक्या कोण आहेत आणि खरंच त्या अनगर पॅटर्नला हादरे देऊ शकतात का, हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही पाहताय एबी मराठी न्यूज. अनगर म्हटलं की राजन पाटील हे नाव समोर येतं. गेल्या 60 वर्षांपासून अनगर या गावची ग्रामपंचायत बिनविरोध करण्याची परंपरा होती. काही महिन्यांपूर्वी अनगर नगर पंचायत झाली आणि त्यासाठी पहिल्यांदा निवडणूक होतीये. ही निवडणूक देखील बिनविरोध व्हावी असा साहजिकच माजी आमदार राजन पाटील यांचा आग्रह असलेला पाहायला मिळाला. नगराध्यक्ष पदासाठी त्यांनी त्यांची सून प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील यांचा भाजपतर्फे अर्ज जो आहे तो दाखल केला. मात्र उज्ज्वला थिटे यांच्या एंट्रीने अनगर नगर पंचायत मधील राजकीय समीकरणं जी आहेत ती बदलली आणि या निवडणुकीत एक वेगळाच ट्विस्ट जो आहे तो पाहायला मिळाला. राजन पाटील हे एकेकाळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे निष्ठावंत समजले जात होते. जो उमेदवार मोहोळ तालुक्यात दिला जाईल त्याला निवडून आणण्याची संपूर्ण जबाबदारी राजन पाटील यांच्यावर होती. मात्र काही महिन्यांपूर्वी राजन पाटील यांनी भाजप पक्षात प्रवेश केला आणि अनेकांना धक्का बसला. महाराष्ट्र राज्य सहकारी परिषदेच्या अध्यक्षपदासारखं महत्त्वाचं अगदी राज्यमंत्री दर्जाचं पद नाकारून राजन पाटील यांनी भाजपात प्रवेश केला आणि अनगर सोबतच संपूर्ण मोहोळ तालुक्याचं राजकारण जे आहे ते बदललं. राजन पाटील यांच्या भाजप प्रवेशामुळे भाजपचं पारडं या नगरपंचायत निवडणुकीत जड होणार हे जवळपास निश्चित झालं होतं. अनगर नगरपंचायतीच्या नगरसेवक पदाच्या 17 जागांसाठी 17 उमेदवारी अर्ज दाखल केल्याने सर्व उमेदवारांची बिनविरोध निवड झाली आहे. त्यामुळे निवडणूक प्रक्रिया होण्यापूर्वीच भाजपचे 17 नगरसेवक जे आहेत ते अनगर नगरपंचायतीमध्ये निवडून आले. त्यामुळे काल राजन पाटील समर्थकांनी फटाक्यांच्या आतिषबाजी सोबतच गुलालाची उधळण करत जल्लोष देखील साजरा केला.
मात्र 17 नगरसेवक बिनविरोध निवडून आले असले तरी राजन पाटील यांची जी चिंता आहे ती कमी होण्याऐवजी अधिक वाढलेली दिसतेय. उज्ज्वला थिटे यांनी आपला उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल केल्याने उज्ज्वला थिटे विरुद्ध प्राजक्ता पाटील अशी लढत असली तरी खरी फाईट ही उज्ज्वला थिटे विरुद्ध राजन पाटील अशीच असणार आहे. माजी आमदार राजन पाटील यांना थेट भिडणाऱ्या उज्ज्वला महादेव थिटे या नेमक्या कोण आहेत असा प्रश्न देखील अनेकांना पडला असेल. तर उज्ज्वला थिटे या मूळच्या सोलापूर शहरातील रहिवासी आहेत. 2000 साली अनगरच्या महादेव थिटे यांच्यासोबत त्यांचं लग्न झालं. उज्ज्वला आणि महादेव यांना जयवंत नावाचा मुलगा देखील आहे. 2020 साली महादेव थिटे यांचं कोरोनामुळे निधन झालं. 23 वर्ष अनगर या गावात राहून सुद्धा उज्ज्वला थिटे आणि राजन पाटील घराण्यात कोणताच वाद नव्हता. मात्र उज्ज्वला थिटे आणि राजन पाटील यांच्यात वैर निर्माण झालं ते 2023 साली. त्यांच्या दाव्यानुसार 21 फेब्रुवारी 2023 रोजी गावात शिवजयंती निमित्ताने मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत त्यांचा मुलगा जयवंत याला काही तरुणांनी खांद्यावर उचलून घेतलं. त्यावरून वाद झाला आणि जयवंतला मारहाण झाली. प्रकरण पोलिसात देखील गेलं आणि जयवंत थिटेवर ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्ह्याची नोंद झाली. हे प्रकरण मिटवून घेण्यासाठी ते राजन पाटील यांची माफी देखील मागितल्याचा दावा करतात. मात्र त्यांच्या समर्थकांकडून म्हणजे राजन पाटलांच्या समर्थकांकडून सातत्यानं त्यांना त्रास देणं जे होतं ते सुरू होतं. या त्रासाला कंटाळून 29 एप्रिल 2023 रोजी त्यांनी पोलिसात तक्रार दिली. त्यामुळे हा वाद जो आहे तो आणखीनच चिघळला. घरावर दगडफेक सुरू झाली आणि आपल्या जीवाला धोका निर्माण झाल्याने त्यांनी आपलं गाव सोडलं असा दावा उज्ज्वला थिटे करतात. त्यानंतर विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत उज्ज्वला थिटे यांचा राजन पाटील यांच्यावरील जो राग आहे, जो रोष आहे तो पाहायला मिळाला. त्या थेट राजकीय व्यासपीठावर जाऊन राजन पाटील यांच्यावर टीका करू लागल्या. अनगर गावात राजन पाटील यांची दहशत असल्याचा आरोप त्यांनी सातत्यानं केला. हीच दहशत मोडीत काढण्यासाठी आपण यंदाच्या नगरपंचायत निवडणुकीत राजन पाटील यांच्या सुनेच्या विरोधात अर्ज दाखल करणार असल्याचं देखील त्यांनी जाहीर केलं होतं. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादीचे जे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांची भेट घेत उमेदवारीची मागणी केली. आता एकीकडे बघा, जिथे राजन पाटील घराण्याविरुद्ध लढण्यासाठी कोणताच उमेदवार जो आहे तो तयार नव्हता, या संधीचं सोनं करत उमेश पाटलांनी देखील उज्ज्वला थिटे यांना उमेदवारी जी आहे ती जाहीर केली.
उज्ज्वला थिटे यांच्या दाव्यानुसार मागील 3-4 दिवसांपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा त्या प्रयत्न करत होत्या. मात्र राजन पाटील यांच्या समर्थकांकडून उमेदवारी अर्ज दाखल होऊ नये यासाठी दबाव आणला जात होता. आता अनगरला जाणारे जे काही सगळे रस्ते आहेत त्यांना ट्रॅक्टर लावून अडवण्यात आलं होतं असं, किंवा हातात काठी आणि शस्त्र असलेल्या तरुणांनी पाठलाग केला असा गंभीर आरोपही उज्ज्वला थिटे जे आहेत त्यांनी केलाय. शिवाय पोलिसांनीही सहकार्य केलं नसल्याचं त्यांनी म्हटलंय. परत जेव्हा प्रकरण जास्त तापलं तेव्हा हे पाहून पोलिसांनी देखील शस्त्रधारी पोलिसांसह जवळपास 50 पोलिसांचा बंदोबस्त उज्ज्वला थिटे यांना दिला. विरोध होऊ नये यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी पहाटे 5 वाजताच त्या आपल्या मुलासोबत अनगर नगरपंचायत कार्यालयात पोहोचल्या आणि त्यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल केला. गेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत राजन पाटील यांना जो मोठा हादरा बसला त्यामध्ये उज्ज्वला थिटे फॅक्टरही महत्वाचा ठरतो. विधानसभा निवडणुकीवेळीही त्या सातत्यानं राजन पाटील यांच्यावर आरोप करत होत्या. त्यामुळे उज्ज्वला थिटे या थेट राजन पाटील यांच्याशी भिडल्याने अनगर नगर पंचायतीत हे राजकीय नाट्य जे आहे ते आणखीन रंगणार अशी चर्चा काही जाणकार जे आहेत ते करतायत. तर दुसरीकडे माजी आमदार राजन पाटील यांनी देखील या सगळ्यांवर भाष्य केलंय, आपली बाजू जी आहे ती मांडली आहे. मागील 40 वर्षांपासून आमच्यावर अशा पद्धतीचे आरोप होत आहेत, कारण त्यांच्याकडे दुसरा कोणताही मुद्दा नाही. 2 तारखेला निवडणूक आहे, जनता जनार्दन दाखवून देईल आणि दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल असं राजन पाटील यांनी म्हटलंय. आता या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर तुम्हाला काय वाटतं, अनगर नगर पंचायतीत काय होईल? उज्ज्वला थिटे विरुद्ध प्राजक्ता पाटील ही फाईट जी आहे, ही जी लढत आहे ती कशी होईल ते कमेंट करून सांगायला विसरू नका.